पंचनाम सर्वसामान्य जनतेचा बुलंदावा शिरीष कुमार श्री साई भक्त आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते श्री साई जलधारेचे उद्घाटन नवापूर शहरातील मंगलदास पार्क येथील श्री साईबाबा मंदिरात कैलासवासी शांताबाई हिरालाल अग्रवाल यांच्या स्मरणार्थ श्रीसाई जलधारा वॉटर फिल्टरचे उद्घाटन नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार स्वरूपसिंग नाईक यांच्या हस्ते विधिवत पूजन करून व फित कापून करण्यात आले उद्योगपती रमेश अग्रवाल लालाभाई अग्रवाल माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील टी सुटकेस बँक नवापूर शाखेचे व्यवस्थापक जयदीप देसाई किरण टिभे शंकर दर्जी अजय अग्रवाल श्री साई मंदिराचे अध्यक्ष राकेश राणा उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील आदी मंचावर उपस्थित होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचा सत्कार साई मंदिराचे अध्यक्ष राकेश राणा रामकृष्ण पाटील संचालक मंडळातर्फे करण्यात आले त्यानंतर श्री साई जलधारे मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले नवापूर विधानसभेचे आमदार शिरीष कुमार नाईक म्हणाले मी एक स्वतः साई भक्त असून माझ्या हस्ते साई जलधारेचे उद्घाटन होत असल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो नवापूर शहरात श्री स्वामी समर्थ मंदिर जगन्नाथ महादेव मंदिर नवीन महादेव मंदिर अशा अनेक मंदिरांना निधी दिला येणारा काळात श्रीसाई मंदिरासाठी भरीव मदत करण्याचे आश्वासन आमदार शिरीष कुमार नाईक यांनी दिले यावेळी किरण टीभे यांनी मनोगत व्यक्त केले मंदिराचे अध्यक्ष राकेश भाई राणा यांनी प्रास्ताविक करत मंदिरात होणाऱ्या विविध कार्यक्रम व उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती दिली कार्यक्रमाला संचालक मंडळ सल्लागार आमंत्रित सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालक मंदिराचे सहसचिव प्रकाश खैरनार यांनी केले तर आभार सचिव कृष्णा पाटील यांनी मानले यावेळी नवापूर शहरातील भाविक श्री साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते भाग्य समजत कारण खरं सांगायचं तर मी सुद्धा घरातून साईबाबाचं दर्शन घेतल्याशिवाय आशीर्वाद घेतल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही तर खरंच मी माझं स्वतःला भाग्य समजतो साईबाबा संस्थाने मागे आम्हाला एक मागणी केली होती परंतु ते एक दाखला दिला नाही आपण नाहीतर मी सुद्धा एक म्हणजे आपल्यापैकीच आहे एक मोठा भक्त आहे ह्या नवापूर शहरामध्ये ज्यांनी ज्यांनी मागणी केली उदाहरणार्थ असेल स्वामी समर्थ मंदिर असेल तिथे पाच लाख दिले जुनं महादेव मंदिर असेल तिथे सुरुवातीला एक कोटी आणि आता पण पंचवीस लाख असे एक कोटी पंचवीस लाख म्हणजे देवधर्मासाठी आपण कुठून हो हो ते एक कोटी पंचवीस लाख ते मंजूर केलेत नवीन महादेव इथे सुद्धा ब्लॉक बसण्यासाठी पाच लाख मंजूर केले आणि तीन चंगाला जी माता आता तुमच्या सर्वांच्या म्हणजे साईबाबाचे आशीर्वादाने तुमचे आशीर्वाद हो हो निवडून आलो आहे तर मागे सुद्धा मी आपल्याला सांगितलं होतं ते झालंच असतं परंतु आपण आमच्या खेडेगावमध्ये आठ नंबर म्हणतो इथे एकशे त्रेचाळीस उतारा म्हणतो तो जर दिला तर आपलं म्हणजे माझी सुद्धा इच्छा आहे की मी एक साई भक्त म्हणून आपल्याला आप आश्वासन देतो देतोय बनवायचे नाही नाही काही सांगा तुम्ही फक्त आठ नंबर आम्ही म्हणतो ना आठ नंबर तो करून द्या निश्चितच मी तो निधीत कुठेही उपलब्ध म्हणजे कुठूनही उपलब्ध करून देईल एवढी ग्वाही देतो मी माझं स्वागत केलं परत माझ्या हातून साईबाबाच्या जे साई जलदार आहे ह्याचं उद्घाटना पाण्याचं महत्त्व वगैरे काही सांगणार नाही मी पण एक खरंच पुण्याचं काम लालाबाईंनी केलं आहे त्यांना तेवढी शाबाकी जेवढं धन्यवाद द्यायला पाहिजे तेवढं कमीच एक चांगलं पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल त्यांनी मनापासून धन्यवाद देतो आणि इथे मला बोलिलं त्याबद्दल मी संस्थांचं आणि त्या सर्व बांधवांचा मी मनापासून आभार मानतो आणि ते सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र साईबाबा मंदिर प्रतिष्ठानतर्फे एक जलधारेचा जो उपक्रम इथे घेण्यात आलेला आहे त्या जलधारेच्या किती गरज आहे हे समाजाला माहिती आहे आणि नवापूर तालुक्यातील सर्व जाती सर्व धर्म आणि सर्व स्तरांच्या लोकांसाठी हे फिल्टर पाण्याचे जी जलधारा आहे ती चोवीस तास आपल्याला उपलब्ध आहे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे ह्या जलधारेसाठी ज्यांनी आर्थिक सहाय्य केलं ते लालाभाई अग्रवाल हे समाजाच्या सर्व धार्मिक सामाजिक कार्यासाठी मदत करत असतात त्यांनी याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि संपूर्ण मेंटेनन्स पण याच्यात एक पाहणार आहे ज्यांच्या करकमलांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले आमचे संमित्र आदरणीय श्रीदादा नाईक यांच्या माध्यमातून आज हे उद्घाटन झालेलं आहे आणि ह्या सर्व पवित्र वातावरणामध्ये जे सेवाकार्य आयोजित होत आहे त्या सेवा कार्याचे जर श्रेय असेल तर या संस्थेचे संचालक आणि त्यातल्या त्यात त्यांचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय श्री राणासाहेब यांच्या माध्यमातून हे उत्तम सेवाकार्य या मंदिरात होत आहे आणि त्यांची पूर्ण संचालक मंडळी यांना नवापूर शहराच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो की उन्हाळ्याच्या वेळेस जेव्हा लोकांना गरज असते त्यावेळेस इतक्या सुंदर पाण्याचं फिल्टर पाण्याचं त्यांनी ते बी राऊंड अ क्लॉक ट्वेंटी फोर अवर आयोजन केलं आपण सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मी संपूर्ण नवापूर शहरवासियांच्या वतीने ज्यांनी या जलधारेसाठी दान दिलं मेंटेनन्सची घोषणा केली ज्यांच्या सुचारू मध्ये श्री राकेशभाई राणा या संस्थेचे अध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची संपूर्ण संचालन टीम की जे अहोरात्र सेवा कार्यामध्ये जुटलेले असतात नवापूरच्या सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार मानतो आणि आज हे जलदार એ કાયમી સ્વરૂપ ચોવીસ કલાક ચાલે અને બધા રાહદારીઓને ભક્તોને માર્ગોને દરેકનો આનો લાભ મળે એ આશયથી આપણે માનનીય આદરણીય શ્રી શ્રીષ નાઇકના વરદ હસ્તે આપણે આજે આ જલધારાનું ઉદઘાટન કરવાને જઈ રહ્યા છે ભક્તોને જે મને સહકાર આપ્યો તે પ્રમાણે આગળ પણ સહકાર મળશે આપણે એક એક વસ્તુ આગળ ચલાવીએ છીએ દર ગુરૂવારે ગરીબ વ્યક્તિ ભક્તો કે ગરીબ વ્યક્તિને આપણે ખીચડીનો પ્રસાદ આપીએ છીએ સાંજે દાડિયામાં એમને કોઈ લિમિટ નથી હોતી એ ખીચડીનો એક દળિયો પૂરો કરે બીજો મળે છે ત્રીજો મળે છે સાઈબાબાનો નિયમ હતો કે ભૂખ્યા ભોજન અને તરસ્યાને પાણી તો તરસ્યાને પાણી અને દર ગુરૂવારે આપણે ભૂખ્યાને ભોજન તો આપ્યું જ છે વખતો વખત ઉત્સવ કરીએ છીએ અને આ માટે આપણે જણાવું કે જે નવાપુર તાલુકામાં આજે સૌથી વધારે ભક્ત હોય તો તે સાઈ ભક્ત છે અને ત્યારબાદ જે બીજા ભક્તો છે તે પણ જોડાઈ રહેલા છે ઉપરાંત આપણને જે જે કાર્યક્રમો હોય તેમાં ઉમદા સહકાર દરેક ભક્તો તરફથી મળી રહ્યો છે